घनश्याम शेलार यांच्या पक्षप्रवेश कार्यक्रमाच्या प्रसंगी काँग्रेसचे ज्येष्ठ नेते बाळासाहेब थोरात अचानकपणे श्रीगोंद्यामध्ये आले. यावेळी त्यांनी म्हटलंय की यावेळी देशामध्ये बदलतं राजकारण दिसतंय. देशासह राज्यामध्ये देखील यावेळी बदल होण्याची चिन्ह आहेत. महाविकास आघाडी म्हणून आम्हाला चांगलं यश मिळणार आहे. राज्यामध्ये मुख्यमंत्री देखील महाविकास आघाडीचाच होईल. श्रीगोंदा इथे देखील काँग्रेसच्या विचाराचा आमदार व्हावा आणि त्यासाठी आम्ही प्रयत्न करणार आहोत, असे संकेत देखील थोरात यांनी दिले आहेत. तर प्रदेश अध्यक्ष नाना पटोले यांच्या अपघातासंबंधी बोलताना थोरात म्हणालेत की झालेल्या अपघाताची चौकशीही झाली पाहिजे आणि पटोले यांच्यासारख्यांनी त्याला संरक्षण मिळावं अशी आमची मागणी आहे. तालुक्यातील कुकडी पाणी प्रश्न विचारलं असता कुकडी पाणी प्रश्नी कर्जत, जामखेड, श्रीगोंदा या तालुक्यातील शेतकरी वर्गावरती कायमच अन्याय होत आला आहे आणि तो आता तर वाढला आहे. कोणाचं लक्ष शेतकरी वर्गावरती दिसत नाही, असा टोला त्यांनी नाव न घेता आमदार पाचपुते आणि खासदार विखे यांना लगावला आहे.
यावेळेचं जे बदलतं राजकारण आहे आणि देशात बदलतंय, राज्यामध्ये तर बदललेलंच दिसतं आहे. महाविकास आघाडी म्हणून निश्चितपणे आम्हाला यश चांगलं मिळणार आहे आणि विधानसभेला सुद्धा आम्ही त्या पद्धतीनं पुढं जाणार आहोत. आमचे मुख्यमंत्री सुद्धा महाविकास आघाडीचंच राहणार आहे. शेवटी असं आहे की आम्ही तर प्रयत्न करणार आहोत की आमच्या विचाराचा काँग्रेसचा पदाधिकारी झाला पाहिजे किंवा आमदार झाला पाहिजे. हे अपघात होता, अत्यंत दुर्दैवी अपघात होता, पण सुदैवानं नाना पटोले यांना काही त्याच्यामध्ये इजा झालेली नाही. परंतु एखादी गाडी येते आणि आदळते, जोरात घसरा घसरा मारून गाडीला जाते एखादी ट्रक, ती गोष्ट अत्यंत संशयास्पद त्यांना वाटलेली आहे. तिचा चौकशी झाली पाहिजे असा आग्रह आमचा आहे. आणि शेवटी संरक्षण इतक्या मोठे जे नेते आहेत, पक्षाचे प्रमुख आहेत, अशा नेत्यांना संरक्षण देणं आवश्यक आहे असं आमचं मत. आता आम्ही विजयी होणार आहे याची खात्री मला आहे. दोन्ही जागा महाविकास आघाडीच्याच विजयी होतील, इंडिया अलायन्सच्या विजयी होतील. त्यामुळेच अन्याय होत असताना दिसतोय. अलीकडच्या कालखंडावर तो अन्याय वाढलेला आहे. श्रीगोंदा तालुक्यावर, कुकडीच्या पाण्याच्या बाबतीत कर्जत, जामखेड ह्या सगळ्या तालुक्यांवर, पारनेरवर कायम अन्याय होतोय आणि आता तो अन्याय मला वाढलेला दिसतोय. कोणाचं लक्ष नाही असं दिसतंय.
सुहास कुलकर्णी, सी 24 तास, श्रीगोंदा. साईराम इलेक्ट्रॉनिक्स अँड बॅटरीज, गुढीपाडवा निमित्त भरपूर ऑफर्स आणि हमखास भेटवस्तू. भरा फक्त 101 रुपये आणि घेऊन जा तुमची आवडीची वस्तू. 0% बजाज फायनान्स उपलब्ध. सर्व नामांकित कंपन्यांचे राहुरीमधील भव्य असं शोरूम. ठिकाण खरेदी विक्री संघ, व्यापारी संकुल, नगर मनमाड रोड, राहुरी. गणेश देवतरसे. Mobile number 9325422232. चैतन्य दूध, आपल्या परिवारासाठी पिशवी बंद शुद्ध दूध, गाईचं शुद्ध गावरान तूप.
Shrikhand, आम्रखंड, पनीर, मँगो, व्हॅनिला, शाही लस्सी, दही आणि अनेक दर्जेदार उत्पादने. तसेच चैतन्य ॲक्वाची पाणी बॉटल.
सुनबाई, आजही चहा कालसारखाच बनव.
अगं, कोणती नवीन चहापत्ती आणली आहेस का?
काय ग, कालच्या चहाचं रहस्य काय आहे?
प्रत्येक चांगल्या चहासाठी आवश्यक आहे राजहंस दूध. चहापत्ती तीच, फक्त दूध नवीन. आणि माझ्या चहाला मिळाला सुंदर रंग आणि स्वाद. तुम्ही फक्त दूध बदला, राजहंस दूध आणा आणि असा मस्त चहा बनवा.
नर्सिंग क्षेत्रामध्ये करिअर करण्याची सुवर्णसंधी. महाराष्ट्र शासन कौशल्य विकास अंतर्गत OT technician, ANM, GNM हे कोर्सेस करा आणि शासकीय, निमशासकीय, खाजगी वैद्यकीय क्षेत्रामध्ये करिअर घडवा. विद्यापीठ मान्यता कोर्सेस, अत्याधुनिक शिक्षण प्रणाली, अनुभवी शिक्षक वर्ग. BSc nursing अर्थात बॅचलर ऑफ नर्सिंग, कालावधी 4 वर्ष, पात्रता 12वी सायन्स आणि CET उत्तीर्ण. थेरॉटिकल बरोबरच प्रॅक्टिकल नॉलेजवर भर. तेव्हा आजच आपला प्रवेश निश्चित करा आणि आयुष्याला एक वेगळी दिशा द्या.
संपर्क doctor Deepali Praveen Kumar Pansare, mobile number 8468816440, 9209873430, 8237660432 आणि 8237540432.